या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता गाळा नंबर आठ, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबड्याल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क अंबादास, मोबाईल नंबर आठ सहा दोन सहा शून्य सहा तीन सात पाच दोन, श्रीनिवास नऊ सात सहा सात तीन तीन एक चार तीन दोन, सिद्धू नऊ सहा तीन सात आठ सात नऊ एक चार आठ.
शहरातील खेळाडूंसाठी सर्व सोयी सुविधांनी उपयुक्त असलेले क्रीडांगण तयार करणार आमदार विजयकुमार देशमुख. राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय स्तरातील खेळाडूंसाठी क्रीडांगण उपलब्ध होईल. सोलापूर शहरातील खेळाडूंसाठी रूपाभवानी पुणे रोडलगत पर्ल गार्डन जवळील सुधारित विकास योजना आराखडा आरक्षण क्रमांक तीन आणि चार असून सहा एकर पालिकेच्या मालकीच्या आरक्षित जागेवर अद्ययावत सोयी सुविधांनी उपलब्ध असलेले क्रीडांगण खेळाडू आणि नागरिकांसाठी विकसित होणार असून याची पाहणी आमदार देशमुख यांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांसमवेत केली. बुधवारी सकाळी महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार, माजी सभागृह नेता संजय कोळी, प्रभारी नगर अभियंता सारिका अकुलवार, मनपा क्रीडा अधिकारी भूषण जाधव, देविदास चेळेकर, प्रसाद कुलकर्णी, राहुल शाबादे, केदार बिराजदार, अविनाश बिडवे, सिद्धू गुबॅडकर, राजाभाऊ गायकवाड, यादगिरी कोंडा, विजय कोळी, बिसनूरकर, जोशी आदी या पाहणी दौऱ्यात होते. पुणे मुंबईच्या धर्तीवर अद्ययावत सोयी सुविधांनी उपयुक्त असे क्रीडांगण शहरातील खेळाडूंना राज्यस्तर आणि राष्ट्रीय स्तराच्या स्पर्धेसाठी सरावासाठी बनवण्याच्या सूचना आमदार देशमुखांनी दिल्या. या जागेवर volleyball, kho kho, kabaddi, cricket, swimming pool, football यासह कोचिंग सेंटर उभारण्यासंबंधीची चर्चा झाली. यासाठी लवकरात लवकर डी पी आर तयार करून तो राज्य शासन आणि केंद्रीय खेल मंत्रालयाकडे पाठवण्याचे सूचना आमदार देशमुखांनी दिले. शासन दरबारी योग्य तो प्रयत्न करू. या भागातील नागरिकांचे आरोग्याचा विचार करता एक चांगले निसर्गाच्या सानिध्यातील वॉकिंग ट्रॅक यासह अनेक वैयक्तिक आणि सांघिक खेळाचे छोटे मोठे क्रीडांगण या ठिकाणी होईल, अशी माहिती आमदार विजयकुमार देशमुख यांनी यावेळी दिली. महानगरपालिकेच्या वतीने लवकरात लवकर कागदपत्रांची पूर्तता करून शहरातील खेळाडू आणि नागरिकांच्या दृष्टिकोनातून चांगले मैदान तयार करण्यासाठी गरज पडल्यास महापालिकेच्या वतीने निधी उपलब्ध करण्यासाठी प्रयत्न करू, असे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी यावेळी सांगितले. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रयत्नातून येत्या काही दिवसांमध्ये रूपाभवानी मंदिर परिसरात पालिकेच्या जागेवर अद्ययावत असे क्रीडा संकुल उभारण्यात येणार असल्याची माहिती माजी नगरसेवक संजय कोळी यांनी दिली. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध.
प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.